माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
क्षुल्लक भांडणातून वेळापुरामध्ये बुलेटस्वार शेतकऱ्यावर गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना समोर येत असून किरकोळ कारणांवरून पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून एका बुलेटस्वार तरुण शेतकऱ्यावर बंदुकीने गोळ्या झाडून त्याचा खून करण्याचा प्रयत्न झाला. माळशिरस तालुक्यातील वेळापूर येथे एस टी बस स्थानकासमोर भर रस्त्यात मोटारीतून आलेल्या हल्लेखोरांनी गोळीबार केला. या प्रकरणी मुख्य आरोपीला अटक करण्यात आली असून त्याचे इतर साथीदार फरार आहेत. कुंडलिक पांडुरंग शिंदे, वय वर्ष सत्तावीस, राहणार दसूर, तालुका माळशिरस असे जखमी शेतकऱ्याचे नाव असून या गुन्ह्यात अवधूत नारायण शेंडगे, वय वर्ष चोवीस, राहणार पिसेवाडी, तालुका माळशिरस यास अटक झाली असून त्याचे साथीदार अनिल शेंडगे व सागर शेंडगे यांच्यासह अन्य दोघा अनोळखी हल्लेखोरांचा वेळापूर पोलीस शोध घेत आहेत. किरकोळ कारणांवरून पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून एका बुलेटस्वार तरुण शेतकऱ्यावर त्यांनी गोळ्या झाडल्या व त्याचा खून करण्याचा प्रयत्न केला म्हणून त्याला अटक करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.